संरक्षण कायदा, पत्रकार संरक्षण कायदा, पत्रकार संरक्षण कायदा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, पत्रकार संरक्षण कायदा, पत्रकार संरक्षण कायदा.
पत्रकारांच्या एकजुटीचा, पत्रकारांच्या एकजुटीचा. पत्रकार संरक्षण कायदा झालाच पाहिजे. पत्रकार संरक्षण कायदा झालाच पाहिजे. अरे, कोण म्हणतो देणार नाही? अरे, कोण म्हणतो देणार नाही? अरे, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. पत्रकारांच्या एकजुटीचा.
अरे, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. पत्रकार संरक्षण कायदा, अरे पत्रकार संरक्षण कायदा.
गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये पत्रकारांवर होणारे जे हल्ले जे आहेत ते सातत्याने वाढत आहेत. या वाढणाऱ्या हल्ल्यांची दक्षता घेऊन राज्य सरकारने पत्रकार हल्ला विरोधी कायदा करण्याचं निश्चित केलं होतं. त्यावेळेला सिनियर IPS IAS अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी गठीत करण्यात आली आणि या कमिटीने हा कायद्याचा मसुदा जो आहे तो राज्य सरकारकडे दिला. राज्य सरकारने तो पारित केला. या संदर्भातला GR निघाला. GR निघाल्यानंतर तो मसुदा जो आहे तो राज्यपालांच्या सिग्नेचरसाठी गेला. त्याची स्वाक्षरी झाली. राज्यपालांची स्वाक्षरी झाल्यानंतर राष्ट्रपतींकडे गेला. राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली. तो परत आल्यानंतर त्याचा मसुदा प्रत्यक्ष कृतीत उतरवणे गरजेचं होतं. ते राज्य सरकारने केलं नाही. ते न केल्यामुळे हा कायदा प्रत्यक्ष कृतीत उतरा नाही. म्हणजे जेव्हा पत्रकारावर हल्ला होतात आणि आम्ही जेव्हा पोलीस ठाण्यामध्ये जातो तेव्हा पोलीस सांगतात असा कुठलाही कायदा नाहीये. जेव्हा आम्ही GR दाखवतो त्यात तो कायद्याची नोंद केली जाते, पण ज्यावेळेला हे सगळं प्रकरण कोर्टात जातं तेव्हा त्याची समरी तयार होऊ शकत नाही. कारण त्याचं असंच आहे की त्याचं रूपांतर कायद्यात होऊ शकलं नाही. या कायद्यात रूपांतर व्हावं म्हणून गेल्या 2 महिन्यापूर्वी एक महत्वाची मीटिंग मंत्रालयामध्ये, सॉरी, सह्याद्रीवर झाली पत्रकारांची, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या विविध संघटनांचे पत्रकार होते, पदाधिकारी होते. त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात कायदा तात्काळ करण्यासाठी याचा मसुदा जो आहे तो प्रत्यक्ष कृतीत उतरवण्यासाठी त्याचा अंमल करा असा आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिला, IPS अधिकाऱ्यांना दिला, IAS अधिकाऱ्यांना दिला, मुख्य सचिवांना दिला. पण आता जवळपास 2 ते 2.5 महिने झाले, या संदर्भात कुठलीही कृती झाली नाही आणि न झाल्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून हे हल्ले वाढले. आणि काल तर आपण पाहिलं, नाशिकमध्ये ज्या पत्रकारांवर हल्ले झाले ते निष्कारण हल्ले झाले. म्हणजे कोणतरी टोल भाऊराव तिकडे उभा राहतात आणि ते पत्रकारांना सांगितलं तरी त्यांच्यावर हल्ले करतात. ही गोष्ट महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या नैतिकतेला शोभणारी नाहीये. त्याच्यामुळे तमाम पत्रकारांनी महाराष्ट्रभर याचा निषेध करण्याचा निश्चित केलंय आणि त्याचा निषेधाचा भाग म्हणून आम्ही सगळेजण इथं उपस्थित राहिलो आहोत.
मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला अपील करतो की पत्रकारांच्या ह्या लढ्याच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहावं, अशी मी त्यांना विनंती करतो.
आमची मागणी आहे सरकारकडे की ज्या पद्धतीने मुंबई असेल, महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये पत्रकारांवरती हमले केले जात आहेत, त्यांच्यावरती अटॅक केले जात आहेत. सध्या जर आपण पाहिलं तर नाशिकमध्ये जो 2 दिवसापूर्वी प्रकार घडला होता, त्याच्यामध्ये आहे ते तीन पत्रकारावरती आहे तो जोरदार हल्ला करण्यात आला होता, त्यांना जखमी करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आहे ते सरकार आहे जागं झालं होतं, आरोपींना आहे ते अटक करण्यात आलेली आहे. मात्र आमची सरकारकडे ही मागणी आहे की गेल्या अनेक वर्षापासून सरकारनं जो हा कायदा पास केलेला नाहीये, इम्प्लिमेंटेशन केलं नाहीये, कायदा लागू केला नाहीये, त्यामुळे आमची मागणी आहे की हा कायदा हा त्वरित लागू करण्यात यावा. जर हा कायदा लागू झाला नाही तर जे पत्रकार ज्यांच्यावरती हल्ले होत आहेत, अशाच पद्धतीचे हल्ले हे समोर सुद्धा यापुढे होत राहतील. जे हल्लेखोर आहेत त्यांच्यावरती या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं दडपण येत नाहीये, ते घाबरत नाहीयेत कायदा नसल्यामुळे. त्यामुळे जर हा कायदा झाला ना तर पत्रकारांनी पुढे काम कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे तो निर्माण होणार आहे. आधीच आहे पत्रकारांबद्दल आहे, पत्रकार क्षेत्रामध्ये आहे तो येणाऱ्या तरुणांची संख्या हळूहळू कमी होताना दिसते आणि जर त्यानंतर जर अशा पद्धतीचं जर हल्ले व्हायला लागले तर एक वेगळं चित्र आहे ते निर्माण होईल. त्यामुळे येणारा जो नवीन पिढी आहे पत्रकार क्षेत्रामध्ये ती सुद्धा याच्यापासून लांब होण्याची शक्यता आहे. आणि दुसरीकडे जे सध्या पत्रकार काम करतायत महाराष्ट्रामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, प्रिंट मीडिया असू दे किंवा डिजिटल मीडियामध्ये काम करतायत, त्यांचं सुद्धा मनोबल या ठिकाणी खच्चीकरण होऊ शकतं. त्यामुळे सरकारला आमची मागणी आहे की हा कायदा तुम्ही लवकर पास करा, त्याचं लवकर इम्प्लिमेंटेशन करा, जेणेकरून पत्रकारांना कायद्याचं संरक्षण मिळेल आणि जे अशा पद्धतीचे गुन्हेगार हे पत्रकारावरती हमला करतायत त्यांचं कुठेतरी मनोबल हे खच्चीकरण होण्यास मदत मिळेल. महाराष्ट्र में, मुंबई में, नासिक में जो पत्रकार के ऊपर हमले हो चुके हैं, हो रहे हैं, उसके खिलाफ हम यहाँ पे निदर्शन कर रहे हैं, आंदोलन कर रहे हैं. पिछले सालों में बहुत पैमाने पे पत्रकारों पर हमला हो चुका है. अभी हम देखें कि मुंबई में विकास मिरगने, उसके ऊपर भी हमला हो चुका है. बाद में नासिक में जो तीन चार पत्रकार थे उनको मारा गया है, बेरहमी से मारा गया है. सरकार से हमारी रिक्वेस्ट है कि जो पत्रकार संरक्षण कायदा आप पास नहीं कर रहे, उसका इम्प्लीमेंटेशन नहीं कर रहे, उस कायदों का अगर आपने इम्प्लीमेंटेशन किया, पास किया तो पत्रकारों को संरक्षण मिल जाएगा और जो लोग पत्रकार के ऊपर हमला कर रहे हैं उनको थोड़ा सा यहाँ पे अटकाव मिल जाएगा. तो हमारे सरकार से रिक्वेस्ट है, दरखास्त है कि आप जल्द से जल्द ये जो पत्रकार संरक्षण कायदा ये पास कर दीजिए, पत्रकारों का संरक्षण कीजिए. अगर इसी तरह से हमले होते रहे तो पत्रकार के मनोबल के ऊपर इसका असर हो जाएगा, पत्रकार ठीक तरह से काम नहीं कर पाएंगे, उनका रिजल्ट नहीं मिल पाएगा और जाने अनजाने में उसका पत्रकारों का तो नुकसान होगा ही होगा, समाज का भी नुकसान होगा, सरकार का भी नुकसान होगा और सिस्टम का भी नुकसान होगा। अगर पत्रकार ठीक तरह से काम करेंगे तो उसका फायदा है सब सिस्टम को मिल जाएगा, समाज को मिल जाएगा। तो दरखास्त है हमारी शासन से कि जल्द से जल्द आप ये पत्रकार संरक्षण कायदा इम्प्लीमेंटेशन कीजिए।
आपसे एक बात जानना चाहेंगे।
कायदा जल्द से जल्द यहाँ पे मंजूर करना चाहिए। पूरे महाराष्ट्र से पत्रकारों ने निषेध किया हुआ है, आंदोलन किया हुआ है, पत्रकार से मांग की हुई है, पत्रकार आंदोलन कर रहे हैं, तो सरकार इसका ध्यान देगी इसके ऊपर, जो पिछले कई सालों से आंदोलन चल रहा है। हम भी पत्रकार नाराज है सरकार के ऊपर, क्योंकि हम पिछले कई सालों से मांग कर रहे हैं, लेकिन सरकार ये मांग नहीं सुन रही है। तो मुझे लगता है कि अब तो सरकार ने ये सब सुनना चाहिए और जल्द से जल्द ये जो कानून है ये पास करना चाहिए।
जी, मेरा सवाल था आपके बिरादरी से, आपके ही बिरादरी के लोग जो सरकार के गुणगान करने में व्यस्त हैं और जनता की तकलीफों को नजरअंदाज कर रहे हैं, ऐसे पत्रकारों की वजह से आपको नहीं लगता है कि जो पत्रकार आज इकट्ठे हुए हैं, अगर सब एक जैसे हो जाए और सच और खरी खरी लिखने लग जाए, बोलने लग जाए, दिखाने लग जाए, तो पत्रकार की जो दिशा कुछ अलग होगी?
मुझे लगता है मुझे लगता है कि आप बोल रहे हैं उसमें कई पत्रकार हैं यहाँ पे अच्छी तरह से काम कर रहे हैं। हमें ये देखना चाहिए कि कौन क्या करता है, इससे अच्छा कौन अच्छा कर रहा है, इसके ऊपर ध्यान देना चाहिए। तो हर जगह पे 19-20 तो होता है, हर जगह कमी ज़्यादा तो होती रहती है, लेकिन हमें हमेशा पॉजिटिव सोचना चाहिए। तो पॉजिटिव नजरिए से सोचना चाहिए, पॉजिटिवली दिखना चाहिए और जो लोग मेहनत करते हैं, आंदोलन करते हैं, सही तरह से काम करते हैं, उनकी आवाज़ सुननी चाहिए और मुझे लगता है कि ये आवाज़ सुननी सरकार।
बहुत बहुत।